मध्य रेल्वेवरून नेहमीच आपण प्रवाशांच्या सोयीसाठी ट्रेन ऑन डिमांड या कार्य प्रकारामध्ये नवीन गाड्या सोडत असतो यामध्ये प्रवाशांची जी वाढलेली आवश्यकता होती ती लक्षात घेऊन आपण सहा तारखेला एकूण चार ट्रेन ज्या मध्य रेल्वेच्या वेगवेगळ्या स्थानकांवर चालवल्या आणि एकूण सात ट्रेन ज्या मध्य रेल्वेच्या स्थानकांसाठी देखील आल्या अशा चालवल्या होत्या यामध्ये एकूण जी प्रवाशांची ऑक्युपन्सी होती रिझर्व्ह तिकिटांमध्ये ती पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त होती यामधली काही जी ट्रेने होती ती सकाळी त्या दिवशी सकाळी जाहीर करण्यात आली आणि ती ट्रेन साडेबारा वाजताच्या दरम्यान निघाली होती लोकमान्य टर्मिनस पासून लखनौ ही जर ट्रेन सोडली तर बाकी सर्व गाड्यांची जी ऑक्युपन्सी आहे ती जवळजवळ शंभर टक्के होती त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून निजामुद्दीन पुण्यावरनं बेंगलोर नागपूरवर सीएसएमटी अशा वेगवेगळ्या गाड्या चालवण्यात आल्या होत्या याशिवाय मुंबईसाठी येणाऱ्या सियालदा वरनिटे टर्मिनस आणि हावडावरनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशा दोन गाड्या चालवण्यात आल्या होत्या या दोन गाड्या देखील शंभर टक्केपेक्षा जास्त प्रवाशांनी भरलेल्या होत्या सात तारखेला एकूण अकरा गाड्या मुंबईतून मध्य रेल्वेतून आणि मध्य रेल्वेसाठी चालवल्या गेल्या यामधल्या चार गाड्या ज्या आहेत या मुंबईतल्या साठी आलेल्या होत्या आणि चार तीन गाड्या ह्या मुंबईहून चालवण्यात आलेल्या होत्या या मधल्या देखील प्रवाशांची जी ऑक्युपन्सी जर आपण पाहिली तर रिझर्व्ह तिकीट मध्ये प्रवाशांची एकूण ऑक्युपन्सी ही एक्क्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त होती ज्यामध्ये शंभर जर सीट असतील तर एक्क्याऐंशी सीट आपल्या भरलेल्या होत्या सहा आणि सात या दोनही दिवशी मिळून एकूण अठरा गाड्या मध्य रेल्वेने चालवल्या या अठरा गाड्यातून साधारण वीस हजार सीट आपल्याकडे उपलब्ध होत्या यामधल्या सतरा हजारापेक्षा जास्त रिझर्व्ह सीट ह्या प्रवाशांनी त्या सीट प्रवास केलेला आहे आज देखील आपण चार गाड्या ह्या चालवतो आहोत यामधल्या दोन गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं हावडासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून रिवासाठी चालवण्यात आलेल्या आहेत याशिवाय बाकीच्या दोन गाड्या ह्या मुंबईसाठी वेगवेगळ्या स्थानकांवरनं चालवल्या जात आहेत प्रवाशांची जर आवश्यकता वाटली तर भविष्यामध्ये आपण अजून अशा स्पेशल गाड्या प्रवाशांसाठी चालवू शकतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव